प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि सामान्य काळातील हा पहिला आठवडा आणि त्यातला पहिला दिवस, आणि त्यामुळे आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की प्रभू परमेश्वर हा नेहमी माणसाबरोबर बोलतो आणि माणसावर किती त्याचं प्रेम आहे हे दाखवतो आणि माणसाला त्याने जिंकावं आणि माणूस त्याच्या आज्ञेत राहावा ह्यासाठी तो प्रयत्न करतो. आणि म्हणून तो सुरुवातीच्या काही वर्षामध्ये आपण पाहतो की तो संदेष्टे पाठवतो आणि तो लोकांशी बोलतो, म्हणजे संदेष्ट्याद्वारे त्याची सुवार्ता देतो आणि त्या सुवार्तेद्वारे त्या लोकांनी देवाकडे वळावे म्हणून तो प्रयत्न करतो. परंतु आता योग्य वेळी त्याने त्याचा पुत्र येशू ख्रिस्त ह्याला पाठवलं आणि त्याद्वारे तो आता त्याच्या पुत्राद्वारे बोलतो, कारण पुत्राला सर्व काही त्याचं रहस्य ठाऊक आहे आणि सगळा संदेश, कोणता संदेश कुठे आणि कधी द्यावा हे सगळं त्याला ठाऊक आहे आणि म्हणून तो त्या पुत्राद्वारे आपल्याशी बोलतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हा प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगात आल्यानंतर तो सगळ्यांना पहिली सुवार्ता देतो की पश्चाताप करा आणि देवाकडे वळा. आपल्या पापाबद्दल पश्चाताप केल्यानंतर परमेश्वराचं हे जे रहस्य आहे त्याचा स्वीकार करा, म्हणजे तुमचं तारण आहे. आणि देवाचं राज्य जवळ आलं आहे, म्हणजे आपल्यामध्ये आलेलं आहे आणि म्हणून आपण त्याचा स्वीकार करावा. आणि प्रभू येशू ख्रिस्त हे स्वर्गाचं राज्य आहे आणि त्यामुळे आपण त्याचा स्वीकार करण्यासाठी तयार असलं पाहिजे. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तो प्रभू येशू ख्रिस्त ह्या पुढे देखील आपल्याला सांगतो आहे की काळाची पूर्णता झालेली आहे आणि स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे, हे लक्षात ठेवून चाला. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त त्यानंतर आपण पाहतो की तो समुद्र किनाऱ्यावर जातो आणि त्या समुद्र किनाऱ्यावर तो नवीन प्रेषित तयार करतो आणि एक प्रेषितांचं एक गट तयार करून त्याद्वारे ती सुवार्ता येशूच्या नंतर देखील पुढे चालत राहावी म्हणून त्या ठिकाणी एक त्याला एक ख्रिस्त सभेची प्रस्थापना करायची आहे म्हणून तो काही शिष्यांना बोलावतो.
आणि आपल्याला ठाऊक आहे, जेव्हा तो समुद्र किनाऱ्यावर जातो, त्या समुद्र किनाऱ्यावर काही कोळी आपली मासली पकडत असतात. आणि आपल्याला ठाऊक आहे की ह्या कोळी लोकांचा विश्वास किती दांडगा असतो. आणि म्हणून तो जातो आणि पेत्र आणि त्याचा भाऊ अंद्रेया ह्यांना बोलावतो. आणि बोलावल्यानंतर ते लगेच आपली जाळी सोडतात, मचवा सोडतात, आपला धंदा सोडतात, आई वडील सोडतात आणि ते जातात प्रभू येशूच्या मागे. त्यांचा विश्वास किती महान आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त योहान आणि त्याचा भाऊ याकोब ह्या दोघांना बोलावतो आणि ते देखील आपली जाळी, आपला मचवा आणि आपला बाप जो त्या मचव्यामध्ये होता त्याला इतर नोकराबरोबर सोडून ते देखील येशूबरोबर निघून जातात. आणि त्यानंतर त्याने पाहिलेलं आहे की ही माणसं किती त्यागी आहेत, ही माणसं किती निष्ठावंत आहेत. आणि त्यानुसार पुढे तो आपलं हे प्रेषितांचं गट तयार करून त्याद्वारे जगात सुवार्ता देण्याचं कार्य पुढे चालवतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज दिवशी आपण परमेश्वराला धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांचे आभार मानले पाहिजेत, कारण स्वर्गाचं राज्य आज त्याच्याद्वारे आज प्रकट होत आहे आणि ते पुढे चालत आहे.